जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. काल परवापासून वेगवेगळ्या माध्यमांवर दिसणारा अजय बारस्कर नावाचा हा इसम हा नेमका कोण आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, हे प्रत्येकाने जाणून घेणं फार आवश्यक आहे. ज्या पद्धतीने गेल्या वेळीच मी स्पष्ट केलं होतं की मराठा आंदोलन जरांगे पाटील हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. कुठलीही वस्तू, कुठलीही गोष्ट, कुठलाही विषय किती ताणायचा याची काही मर्यादा असते. जरांगे पाटलांनी हातात घेतलेला विषय मराठा आरक्षणाचा, त्या विषयाला माझा कालही पाठिंबा होता, आजही पाठिंबा आहे आणि भविष्यातही राहणार आहे. पण त्या संदर्भात ज्याही घडामोडी होत आहेत त्या घडामोडी ह्या राजकीय आहेत आणि त्या प्रत्येक गोष्टीवर व्यक्त होणं मला आवश्यक वाटत नाही, म्हणून मी तेव्हा ती गोष्ट स्पष्ट केली होती. पण असं असूनही आज ह्या बारस्कर नावाच्या व्यक्तीवर मला का बोलावंसं वाटलं, कारण की हा विषय वेगळा आणि तितकाच गंभीर आहे. सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पत्रकार परिषद घेणे आणि पत्रकारांनी एखाद्या व्यक्तीला तितकं महत्त्व देणे आणि वारंवार ती बातमी चालवणे हे काही एक साधी गोष्ट नाही आहे. उद्या चालून तुम्ही कितीही गंभीर विषय घेऊन उभे राहिलात, जसं आजवर मी किंवा माझ्या सहकाऱ्यांनी बऱ्याचशा गंभीर विषयांवर बऱ्याच पत्रकार परिषदी घेतलेल्या आहेत, पण त्यातली कुठलीही पत्रकार परिषद एवढी गाजली नाही किंवा त्या पत्रकार परिषदेला माध्यमांनी इतकं उचललं नाही किंवा वारंवार दाखवलं नाही. तुम्ही म्हणाल की असा कोणता गंभीर विषय, मराठा आरक्षणापेक्षा असा कोणता गंभीर विषय, तर मालेगाव बॉम्ब ब्लास्ट हा विषय तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. त्याच्यातून निर्दोष सुटलेले जे धावडे आहेत, राकेशजी धावडे, यांच्यासोबत मी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. आता याच्यापेक्षा तर ज्वलंत विषय कोणता असू शकत नाही. बालयोगी महाराजांचा आश्रम पाडला फडणवीस सरकारांच्याच याच्यात कारकिर्दीत, तेव्हासुद्धा आम्ही पत्रकार परिषद घेतली. एका दलित युवकाला पोलीस स्टेशनमध्ये जोडे चाटायला लावले, त्या विषयावर सुद्धा मी पत्रकार परिषद घेतली. किती लोकांना माहिती आहेत ह्या पत्रकार परिषद आम्ही घेतलेल्या? हे विषय गंभीर नाहीत. माध्यमांनी कुठल्याही विषयाला इतका वारंवार चालवणे, एखाद्या व्यक्तीला इतकं महत्त्व देणे, याला जबरदस्त स्पॉन्सरशिप लागते. हा अचानक लोकप्रीतीकरता उठलेला हा विषय नाही आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्या मागे जबरदस्त राजकीय पाठबळ आहे, हे काही वेगळं सांगायला नको. ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कोणी ह्या अजय बारस्कर नावाच्या व्यक्तीला निवडलेलं आहे आणि आज बरेचसे आमचे भाजप समर्थक मित्र ह्या अजय बारस्करचे स्टेटस ठेवताना मला दिसत आहेत आणि याला समर्थन देताना मला दिसत आहेत, त्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेणं गरजेची आहे की या व्यक्तीची आजची ही जी भूमिका आहे, पण ह्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. मी नेहमी म्हणतो व्यक्तीला नाही नको त्याच्या भूमिकांना पाठिंबा हवा, पण याने मांडलेल्या भूमिका तरी किती बालिश आहेत हे तरी बघा ना. असा कुठला काही मोठा गौप्यस्फोट वगैरे या व्यक्तीने केलेला नाही आहे. याने काही खूप कुठली आतली गोष्ट सांगितली, गुप्त बैठकी झाल्यात, जरांगे पाटील इथं असे बोलले, त्यांनी हिंदी प्रसार माध्यमांना तशी उत्तर दिली, हे सगळे आपल्याला, हे जनसामान्यांना यातली प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट माहिती आहे. काही गौप्यस्फोट किंवा खूप काही असं गंभीर आणि खूप काही असं महत्त्वाचं विवेचन त्या व्यक्तीने पत्रकार परिषदेमध्ये केलेलं नाही आहे. अत्यंत फालतू, बालिश आणि बाष्कळ बडबड आहे पत्रकार परिषदेमध्ये केलेली. तरीसुद्धा या विषयाला इतकं महत्त्व का दिलं जात आहे, तर अर्थातच याच्या मागं खूप जबरदस्त राजकीय पाठबळ आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे या व्यक्तीला पाठिंबा देत असताना या व्यक्तीची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, हा व्यक्ती कोणाशी संलग्न होता आणि आज खुलेपणात जेही भाजप समर्थक या व्यक्तीला पाठिंबा देत आहेत त्यांनी सुद्धा डोकं टाळ्यावर ठेवून या व्यक्तीची पार्श्वभूमी जाणून घेणं गरजेचे आहे. मला या व्यक्तीच्या पार्श्वभूमीबद्दल माहीत असायचं काय कारण, तर ह्या व्यक्तीशी आमचा म्हणजे माझ्या सहकाऱ्यांचा जेव्हा संबंध आला तो संबंध आला होता जमाते इस्लामी हिंद नावाच्या एका संस्थेने, जे भारतामध्ये 2 वेळा ज्या संस्थेवर, ज्या संघटनेवर बंदी आणण्यात आलेली आहे आणि बऱ्याच देशांमध्ये बॅन असलेल्या, बंदी असलेल्या जमाते इस्लामी या संघटनेतून बाहेर पडलेली, या संघटनेतून स्प्लिट झालेली ही संघटना जमाते इस्लामी हिंद, ज्याच्यावर 2019मध्ये बंदी आली होती आपल्या भारतामध्ये, त्या संघटनेची शाखा या जमाते इस्लामी हिंदने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमामध्ये उद्घाटक म्हणून स्वतःच्या नावापुढे हरिभक्त पारायण लावून हा व्यक्ती जेव्हा त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवर झळकला तेव्हा सर्वप्रथम याचा आमचा संबंध आला. संभाजी ब्रिगेड, प्रहार जनशक्ती किंवा इतरही वेगवेगळ्या फुटीरवादी ज्या संघटना आपल्या देशामध्ये चालतात शाहू फुले आंबेडकरांच्या नावाखाली, त्या संघटनांशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध असलेला हा व्यक्ती स्वतःला जेव्हा कीर्तनकार सांगतो, प्रबोधनकार सांगतो, जगद्गुरू तुकोबारायांच्याबद्दल अपमानास्पद बोलल्यामुळे याच्या मनाला जे ठेच पोचलेली आहे, दुःख झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा जगद्गुरू तुकोबारायांबद्दल त्यांच्या अभंगांचे खूप जास्त अपभ्रंश करून त्यांचे अभंग प्रसारित प्रचलित झाले आहे, तेव्हा मात्र हा कुठल्या बिळात लपलेला होता याचं याला माहीत. पण आज रोजी याला जे अचानक चेव आलाय की तुकोबारायांचा जरांगे पाटलांनी अपमान केला वगैरे वगैरे, वास्तविक पाहता याच्यासारख्या कीर्तनकारांनी जेवढा जगद्गुरू तुकोबारायांचा अपमान केलेला आहे त्यापेक्षा मोठा अपमान आजपर्यंत दुसरा कोणीही केलेला नाही.
मोहम्मद पैगंबराची स्तुती ज्या व्यासपीठावर होती आहे त्या व्यासपीठावर याला उद्घाटक म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून याला बोलावलेलं आहे. हा तिथे जातोय. पैगंबरांशी आमचा काही वैर नाही. अल्ला देवे अल्ला दिलावे नावाचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग वारंवार सांगितला जातो. त्या अभंगावर मी तुकोबाराय सर्व धर्मसंभावी होते का नावाचा एक स्वतंत्र व्हिडिओज केलेला आहे. गाथा घेऊनच मी तिथे बसलेलो आहे. त्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जगद्गुरु तुकोबारायांनी वारकरी संप्रदायाचा अद्वैत वेदांताचा करीतो प्रणिपात दंडवत आचार्य म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय आचार्य परंपरेचा सन्मान करूनच त्यांनी तो अभंग लिहिलेला आहे. त्यामध्ये कुठेही प्रेषित मोहम्मदाच्या कुठल्याही तत्वाला अनुसरून त्या अभंगामध्ये काहीच लिहिलेलं नाहीये. भजन गोली एकहरी सार नावाचा तो अभंग आहे, त्यामध्ये भजनाचं महात्म्य महिमा मंडन केलेलं आहे. कुठलं वाद्यही वाजवू नका, कुठलं गीतही गाऊ नका हे सांगणारा इस्लाम, कट्टरपंथी इस्लाम, आणि स्त्री आणि पुरुषांनी सोबत शिक्षणही घेऊ नये, स्त्रियांनी बुरख्याच्या बाहेर पडू नये हे सांगणारं जमाते इस्लामी हिंद हे संघटन. या संघटनेच्या व्यासपीठावर जाणारा हा महाराज कशावरून झाला हे सर्वप्रथम मला कोणीतरी सांगावं. जमाते इस्लामी हिंद हे एकदम फंडामेंटलिस्ट किंवा एकदम ऑर्थोडॉक्स, एकदम कर्मठ अशी इस्लामी संघटना आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या जमाते इस्लामी हिंदचा एक कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमाची एक चित्रफीत मी माझ्या व्हिडिओजमध्ये बऱ्याचदा वापरत असतो. गाढवे पाटील नावाचा एक व्यक्ती जो आडनावाचं सार्थक करत असताना मराठा सेवा संघाच्या वतीने समोर पुरुषोत्तम खेडेकर बसलेले आहेत म्हणून तो बोलतो, आणि तो काय बोलतोय तर तो बुरख्याचं महत्त्व आणि महात्म्य हिंदू स्त्रियांना पटवून देतोय. बुरख्याचं महत्त्व आणि महात्म्य हिंदू स्त्रियांना. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या ह्या सगळ्या संघटना, तमाम संघटना आणि ह्यांचे कीर्तनकार, ह्यांचे व्याख्याते, हे जे सगळे बाजारबुणगे आहेत, त्या लोकांनी बुरखा हा स्त्री स्वातंत्र्याचं कसं काय प्रतीक असू शकतो याचं सुद्धा स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. ट्रिपल तलाकच्या बाजूने बोलणे, बुरख्याच्या बाजूने बोलणे, स्त्रियांनी संपूर्ण अंग झाकून राहिलं पाहिजे, स्त्रियांनी वेगळं शिक्षण घेतलं पाहिजे, स्त्रियांनी मशिदीमध्ये जाऊ नये, या सगळ्या आणि एका विशिष्ट मर्यादेपर्यंत शिक्षण घ्यावं, पुढे शिक्षण घेऊ नये, या सगळ्या गोष्टींचं समर्थन करणारी जमाते इस्लामी हिंद याच्याशी तुमचा संबंध काय? जगद्गुरु तुकोबाराय हे परंपरागत आतापर्यंत चालत आलेल्या रूढी परंपरागत व्यवस्थेवर प्रहार करतात असं जेव्हा तुम्ही म्हणता आणि जगद्गुरु तुकोबारायांना तुम्ही विद्रोही सांगता, तेव्हा आपला हा विद्रोही तुका हा जमाते इस्लामी हिंदच्या व्यासपीठावर कसा बसू शकतो याचं उत्तर कोणाकडे आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या संस्थांसोबत, त्या संघटनेसोबत संलग्न असणारा हा बारस्कर नावाचा हा तोतया वारकरी हा तुमच्यासाठी आज हिरो झालाय. आपल्या डोक्यात भुसा भरलेला आहे का? आम्ही याच्या फक्त भूमिकेच्या समर्थनात आहोत. जर का तुम्ही असं म्हणत असाल तर मी सांगितलं त्याप्रमाणे याची भूमिका ही काही ताकदीची भूमिका आहे आणि त्याने काहीतरी खूप मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, अशातलाही काही भाग नाही.
अशा लोकांना जीवनदान देण्याचं काम आपण करतोय. अशा भामट्यांना, वारकरी संप्रदायाच्या नावाखाली घाण पसरवणाऱ्या लोकांना आपण जीवनदान देतोय, समाजामध्ये प्रत्येकापर्यंत पोहोचवतोय. हे इतक्या मोठ्या प्रकारची लाचारी आपल्यामध्ये का आलेली आहे याचा आत्मपरीक्षण त्या सगळ्या लोकांनी, बारस्कर समर्थकांनी करणं फार गरजेचं आहे. आज ज्याही फुटीरवादी संघटना समाजामध्ये काम करत आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापली तत्व सोडलेली आहेत. जेव्हा आपण म्हणतो कोणाचंही खेटर कोणाच्या पायात नाही, कुठल्या विचाराचा व्यक्ती कुठल्या बाजूने बोलतोय आणि कुठल्या विचाराचा व्यक्ती कुठल्या बाजूने बोलतोय याचं काही तारतम्य राहिलेलं नाही. संभाजी ब्रिगेडशी संलग्न असलेला हा एक महाराज जरांगे पाटलांवर टीका करतो आणि संभाजी ब्रिगेडचा सगळ्यात मोठा आतापर्यंतचा सर्वात जास्त काम केलेला पदाधिकारी प्रदीप साळुंके हा जरांगे पाटलांसोबत वेगवेगळ्या व्यासपीठावर फिरतो. जरांगे पाटलांनी सुद्धा मुस्लिम आरक्षणाची बाजू मांडलेली आहे. मराठी सुद्धा त्या मशिदीत झोपले किंवा अजानच्या वेळी जरांगे पाटलांनी भाषण थांबवलं तेव्हा मी खरपूस टीका केलेली आहे जरांगे पाटलांच्या ह्या भूमिकांवर. याच्याही माझे व्हिडिओ उपलब्ध आहेत. जरांगे पाटलांवर बोला, हे तर ही भामटी कमेंट कोणीही टाकू नका की जरांगे पाटलांनी असं केलं. मी आज जसं सांगितलं की आजचा व्हिडिओ जरांगे पाटलांवर नाहीच आहे, हा बारस्कर नावाच्या या व्यक्तीवर आहे, या तोतया वारकऱ्यावर आहे. वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन आजकाल कोणीही उठतं आणि वारकरी संप्रदायाचे सर्व तत्व पायदळी तुडवून सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वंदावी, कीर्तन हे प्रबोधनाचं व्यासपीठ नाही, ती नारदाची गादी आहे, तिथे परमार्थिक चर्चाच झाल्या पाहिजेत. याच्या मर्यादा जगद्गुरु तुकोबारायांनी, माऊली ज्ञानोबारायांनी, नामदेव महाराजांनी, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी घालून दिलेल्या असताना अनेकाची स्तुती तिथे होता कामा नये. नरस्तुती कथेचा विकारा हे नको दातारा घडू देऊ, अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट तिथे होऊ नये याच्यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ केलेला आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलणाऱ्या कीर्तनकारांची सुद्धा मी त्यांच्यावर सुद्धा मी टीका केलेली आहे, कारण की ते सामाजिक आणि राजकीय विषय मांडण्याचे ठिकाण नाही. तिथे फक्त तुम्ही अद्वैत चिंतनावर बोला, तिथे तुम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या भक्ती संप्रदायावर बोला, त्यांच्या भक्ती मार्गावर बोला, नामचिंतनावर बोला, नामसंकीर्तनावर बोला, तुम्ही आचार्य परंपरेवर बोला. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, कशा पद्धतीने भाष्यकारांवर तुकोबारायांनी बोललेले आहेत, आचार्यांवर तुकोबारायांनी मत मांडलेलं आहे, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया या विषयावर तुम्ही बोला. कशा पद्धतीने शंकराचार्यांचं मत आणि जगद्गुरु तुकोबारायांचं मत हे एकच मत आहे, कशा पद्धतीने विशिष्टाद्वैत आणि अद्वैत वेदांत ह्याचा सुंदर संगम जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. या पद्धतीचं जशा पद्धतीने रामराव महाराज राऊतांसारखी लोकं कीर्तन करतात, जशा पद्धतीने ती लोकं मांडणी करतात, ज्या पद्धतीने ती लोकं चिंतन सांगतात, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे ते खूप गाजली लोकं नाही आहेत, कारण की ते असे बालिश विनोद, तिथे विकृतपणा, किळस येईल अशा पद्धतीचे हातवारे, हावभाव त्या ज्या महिला कीर्तन करतात तशा पद्धतीचे विकृतपणा ते तिथे करत नाहीत, म्हणून त्यांच्या कीर्तनाला तितकीशी गर्दी राहत नसेल. पण रामराव महाराज राऊतांच्या सारख्या, आमच्या भीष्माचार्य निवृत्ती महाराज वक्तेंसारख्या असे कित्येक सारे कीर्तनकार आहेत जे खूप पठारे महाराजांसारखे कीर्तनकार, बाबा महाराज सातारकर असतील, यांच्या पायाच्या धुळीच्या कणाचीही बरोबरी नसलेली ही जी लोकं कीर्तनकार म्हणून आज जे उगवलेली आहेत, हे जे भामटेगिरी करून समाजाची दिशाभूल करतायत याच्यावर भाष्य झालं पाहिजे, यांना कुठंतरी थांबवलं गेलं पाहिजे. जशा पद्धतीने शिवव्याख्याते नावाचं एक नवीनच बी जन्माला आले, कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे ते उगवलेले आहेत, तशाच पद्धतीने हे कीर्तनाचे कार्यक्रम झालेले आहेत, याच्यावर भाष्य झालं पाहिजे, याला कुठंतरी आळा घातला गेला पाहिजे. ते कशाची गादी आहे, तिथे काय बोललं गेलं पाहिजे, याच्या मर्यादा घालून दिलेल्या असतानाही तिथे जर का राजकीय विषयांवर, सामाजिक विषयांवर आणि इतर विषयांवर चर्चा होत असतील तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मग परमार्थ कुठून सांगायचा? आज कीर्तनाच्या मर्यादा मी पाळू शकत नाही म्हणून मी कधीच कीर्तनाच्या गादीवर जात नाही, मी कधी फेटा बांधून कीर्तनाला उभं राहत नाही, राहणारही नाही. आपल्याच्यानं कुठल्या पद्धतीच्या मर्यादांचं पालन केलं जाऊ शकतं त्या पद्धतीनेच आपण व्रत घेतलं पाहिजे. एवढी साधी अक्कलही आमच्या समाजातल्या लोकांना नाही आणि आम्ही कोणालाही कीर्तनकार, कोणालाही वारकरी म्हणून संबोधायला लागलोय. आज आपल्या सगळ्यांना माहित आहे की बलिदान मास सुरू होतोय. बलिदान मासाचे काही नियम आहेत. मला आज सकाळी एका व्यक्तीचा मेसेज आला की दादा बलिदान मास तुम्ही पाळता का, त्याला तुम्ही काही शास्त्रशुद्ध तुम्ही विवेचन देऊ शकता का? मी त्या व्यक्तीला प्रतिप्रश्न केला की बलिदान मासामध्ये मी वेगळं असं काय करू शकतो? 12ही महिने मी एक भुक्त आहे, मी एकदाचं जेवण बंद करू शकत नाही कारण मी ऑलरेडीच एकदा जेवतो. पायातली वाहन सोडणे ही फक्त औपचारिकता राहील माझ्यासाठी, कारण की मी स्वतः ड्राईव्ह करतो, कार चालवताना मी पायात वाहन घालत नाही, घरात कुणीच घालत नसतं आणि बाहेरसुद्धा ते मृदा चिकित्सा म्हणून मी बऱ्याचदा म्हणजे संध्याकाळी सायंकाळी फिरताना मी पायात चप्पल घालत नाही आणि व्यासपीठावर सुद्धा मी चप्पल नेत नाही. खूप कमी चप्पल वापरणारा व्यक्ती म्हणजे मी चप्पल सोडणे म्हणजे हे केवळ एक औपचारिकता असेल. मी कुठल्याही समारंभात जात नाही, मी अत्यंत जवळच्या लोकांच्या लग्नात जायचं सुद्धा टाळतो. एवढंच काय तर माझ्या इतक्या जवळचा रोहन जमादार माळवतकर यांचं जेव्हा लग्न होतं त्यांच्या लग्नात सुद्धा मी खूप कमी वेळासाठी होतो. माझ्या स्वतःचं लग्न मी कमी वेळात आटोपलेलं आहे. वाढदिवस आम्ही साजरे करत नाही, केक आम्ही कापत नाही. घरी लोक येतात माझ्या वाढदिवसाला औपचारिकता म्हणून माझी आई औक्षवण करते. कुठल्याही पद्धतीचे सोहळे मी करत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मिष्टान्न खायचा तो एक नियम माझ्यासाठी, तो सुद्धा एकदा जेवण्यात मी काय कुठले मिष्टान्न खाणार आहे, त्यामुळे मी असं वेगळं काय करू शकतो. केस कापायचा विषय जे केशवपन करतात शोक करण्यासाठी, तर मी 1.5 वर्ष केशवपन केलं होतं. एका बलिदान मासात मी केस काढले, 1.5 वर्षापर्यंत केसच ठेवले नाही डोक्यावर. तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओज. पण त्यानंतर एक व्रत म्हणून, एक संकल्प म्हणून म्हणा की मी डोईच्या आणि दाढीच्या केसांना कात्री लावणार नसल्याचा एक संकल्प मी सध्या व्रतस्थ आहे, त्याच्यासाठी पुढे काही दिवस राहणार आहे म्हणून मी ते करू शकत नाही. पण मी असं वेगळं काय करू शकतो त्याच्यासाठी? त्याच्यामुळे बलिदान मास हा मी नेहमीसाठीच पाळत असतो. शंभूराजे आमच्या रक्तारक्तात आहेत, शंभूराजे आमच्या विचारात आहेत आणि त्यातही अजूनही काही गोष्ट असेल तर मी नक्की करेल बलिदान मास म्हणून, मी तो नक्की पाळेल. प्रत्येकाने बलिदान मास पाळावा. ह्या मर्यादा आपल्याला घालून दिलेल्या आहेत आणि ह्या मर्यादेमध्ये आपण राहावं, स्वैर राहू नये, स्वैराचार करू नये.
ह्या मर्यादा आपण पाळल्या पाहिजेत. एवढं करूनही मी माझ्या तोंडून असा शब्दही अहंकाराचा वारा न लागू राजसा, या सगळ्या महंत मंडळी संत मंडळींच्या पायाच्या धुळीच्या कणाचीही बरोबरी पात्रता माझ्यात नाही आणि विरक्तीच्या या अथांग सागरामध्ये पाण्याच्या थेंबा इतकंही माझं सामर्थ्य नाही हे मी जाणतो, हे मी मानतो. आणि आज प्रचंड वाचाळवीर शब्दज्ञानी धर्माबद्दल मर्यादेबद्दल इतक्या अधिकारवाणीनं बोलू कसं शकतात, समाज त्यांना बोलू कसा देतो, हा खूप मोठा प्रश्न आहे. हेच कलियुगाची महिमा आहे खरी. आणि म्हणून या बारस्कर सारखी लोक जे फुटीरवादी विचारसरणी, जे खोटा धर्म समाजामध्ये या व्यक्तीचं मी एकही कीर्तन आजपर्यंत ऐकलेलं नाही व्यक्तिशः. आणि कीर्तनामध्ये हा दुसरं काय सांगत असेल हेही काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे या व्यक्तीवर मी व्यक्तिगत टीका करणार नाही. बऱ्याचशा लोकांनी व्यक्तिगत टीका केली, व्यक्तिगत टीका प्रत्येकावर होते. जर का चारित्र्यावर टीका होत असेल किंवा तुमच्या कुठल्याही व्यक्तिगत जीवनावर जर का टीका होत असेल तर मी या टीकेला काही महत्त्व देत नाही. कारण की कुठल्याही व्यक्तीच्या आज हे खूप कॉमन गोष्ट झालेली आहे, एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलायचं असेल तर त्याच्या चारित्र्यावर टीका करा, त्याच्यामुळे चारित्र्यावरची टीका मी मान्यच करत नाही. पण बारस्करच्या मानसिकतेची टीका मी नक्कीच करणार आहे. तो व्यक्ती म्हणून त्याची मानसिकता एक वारकरी म्हणून अत्यंत चुकीची आहे, खुजी आहे, विद्रोही पणाचा आव आणून त्या मार्फत अत्यंत चुकीच्या पद्धतीने धर्माचा अर्थ लोकांना सांगणाऱ्या कीर्तनकारांमध्ये ह्या व्यक्तीचाही समावेश होतो. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना किती समर्थन द्यायचं हा विचार ज्याचा त्याने करणं आवश्यक आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.